चला भाऊ, आता हे जे अठ्ठावीस तीस तारखेला निघणारे जे अंडे आहेत ना ते मला सेपरेट ठेवायचे आहेत आणि जे नंतरचे आहेत ना ते सेपरेट ठेवायचे आहेत. कारण की विषय असा झाला आहे आता की ते अंडे आहेत ना आता हलवायचे नाहीत, त्याच्यामुळं आता मी असे दोन तारीख ज्याच्यावर नाव टाकलंय ना ते जरा कोपऱ्याला ठेवतो आता. दोन एवढंच दिसतो आणि कॅन्डलिंग करून बघावं लागेल. त्यातून काय विषय झालाय, आता पिल्लं निघते ना तीस तारखेला, त्याच्यामुळे ते हलवणे लागत, बाकीचे तर हलवावं लागते ना, त्याच्यामुळे ते मला कॅन्डलिंग करून बघावं लागते ना आता. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता बाबा आणि माझा आता विषय झाला की बाबा आपल्याला जायचं खाली कपाशी बघायला. काल तर आलतो बघ चक्कर मारून, पण पिंपळाच्या वावरात नव्हती मारली हो बाबा, तिकडंच जायचंय ना, हा, मग येऊ आपण हे करून.
हम्म, बरोबर, तिकडेच जायचं. चालेल.
आणि आपलं आहे ना मशीन पण झालंय आता रेडी, एकदम रेडी झालंय. बघा मी तुम्हाला आतून दाखवते, किट आहे ती त्या दिवशी आणली होती ती. आणि हे बघा आतून आता फक्त आता आहे ना एकच काम राहिलंय, याची वायर आहे ना इथून घ्यायची आहे आणि इथं एक बटन बसवायचं आहे फक्त हे ट्रे हलवण्यासाठी, बाकी सगळं मोकळं झालंय एकदम मस्त बाई. चला मी तुम्हाला चालू करून दाखवतो आता. चला झालं चालू मशीन. चोवीस पॉईंट नऊ डिग्री तापमान आहे. इथं पिवळे बल्ब बसवायचे बरं का अजून. आणि आता ते दोन पिल्लं निघले का मग बसून टाकीन इकडे ते बल्ब. बघा हे फिरतंय हळूहळू आणि त्याच्यामुळे हे फिरतंय. आता हे तुम्हाला आहे ना इतकं हळू दिसणार नाही, हे असं दिसणार नाहीये. मला इथं टाइम लॅप्स करून ठेवावं लागेल मोबाईल. बघा कसं फिरत होते, एकदम एकदम स्लो वर खाली वर खाली जातं. याचा गॅप वाढवायचा आहे बरं का मला अजून अजून थोडं मोठं करायचं आहे. लय बघ इथपर्यंत येतं ते, इथपर्यंत आलं का बघ इथं होतं आता, आता वर जाईन बघा, गेलो वर, लय खाली येत आहे. अजून आहे त्याच थोडा गॅप वाढवायचा आहे मला, एवढा गॅप करायचा आहे. होईन ते हळूहळू करीन मी आता. बाकी असं झालंय मशीन, मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालंय. चला बा आता बाबा मी चाललोय खाली. बाबा रात्री पाऊस झाला?
हा झाला ना.
हा मला तर इतकी झोप आली होती, मी डायरेक्ट झोपून घेतलं, उठलं सगळं नाही मध्ये. हा मुग मस्त उगलाय आता. अगं यो मुगे. चला कपाशीकडं.
ती म्हणत होतो होतो.
हा ही जाळी होती आपल्याकडं, आपण उगाच ते आणली, लय भारी जाळी होती.
नाही होती जाळी भारी, पण ती पुरली नसती.
हा हो पुरली नाही, एवढीच आणली होती. ही तरी तीन बाय चार आहे, ही तीन बाय चार आहे, ती तीन बाय तीन आणली होती आपण.
वा वा वा, आता कपाशी उठून दिसायला लागली. अशी ना कॅमेऱ्यात दिसत नव्हती, आता पूर्ण दिसायला लागली. मोसंबीचे झाड नुसते असे टोकावानीच वाढू राहिले भाई. या बी वावरात आता लवाळा व्हायला लागलाय,
आपण लावाला हायच.
हे वावरात व्हायला लागला लवाळा. इथं ते त्या कोपऱ्यात होतो का नाही बघायचं गाड्या, ते त्या कोपऱ्यात लय होता. म्हणजे माझंच मन धान धुन धान धुन करीत होतं. म्हणलं आता कपाशी गेले पैसे व्हायला, आपल्याला परत खर्च करावा लागेल आता वावराला बी, कपाशीला बी, पाळीला बी. पाळीला नाही रेषा पाडायला आणि त्याला आणि सगळा खर्च करावा लागला असता परत, पण वाचवली पावसाने. हा तिथं बी उगायला लागले थोडे, इथं आहे ना लई आहे, तिथं बी उगायला लागलं. काय म्हणले बाबा?
ते पाळी घालच लागले असतील म्हणलो.
हा पाळी तर घालावंच लागली असती. पास मारली इथं, पास मारली ना आपण, त्याच्यामुळेच हे झालं बरं का.
ते तसेच राहिलं ना,
याच्यावर माती पडलीच नाही.
माती नाही पडली ते तिथून तसं केलं ना तरी बी.
तसंच प्रश्न इथं जर रोटा असता ना माती, पण ते रोटाच चालत नव्हता. आता आता चालन तो आज, आज जर मारला आज लय भारी रोटा चालन.
हा ते असे खालून गेलं का नाही तसंच राहतं ना पासाने, आणि मग ते तसंच उगत होते.
हम्म
आणि रोट्याने म्हणलं का लगेच ते जागा सोडतं, खतम होतं मग ते गवत.
हम्म जागा नाही सोडीत, जागा सोडतं इकडचं मधलं, पण कडेच आहे ना याच्यावर माती पडती सडत मग ते हे अशी मग.
<coughs> माती पडते. हा, आणि एखादं अर्ध झाड बी हे होतं ना.
आता तिकडं बघा ना, तिकडं कुठं ते तिकडच्या बीजातले सुद्धा बारीक बारीक आहे, लवाळा नाही आहे, लवाळाला काही उपयोग नाही आहे, पण बारीक तर सगळे जळून गेले.
हा लवाळा हायच लवाळा. नाही नाही, पण नसलं व्यासलं लय भारी झालंय ते, ते बी तसंच झालंय.
आता परत एक हे पा चार पाच दिवसांनी परत फिरायची ती.
अजून एकदा फेरीला का. हा
त्याला कोयता घेऊन यावा काय, साप साप मारायचं नुसतं.
सप सप मारायला नळ्या,
ओ वर वर शेंडे शेंडे आणायचे नुसते.
मग कट करायचं ना,
हम्म हम्म कटकवर करीत बसायचं, कोयता घ्यायचा, डुब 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 नुसते लढाई खेळत जायचं तिथपर्यंत. चला
मग ते काढावंच लागेल ना ते.
काय करता ते पाईपाचं?
अरे इकडं पाळला आता इकडे जाईन सोडून भंगारवाल्याला जाईन निदान आता काढायचं ना.
चला भाऊ, माझ्या मित्राला आहे ना गवत लागत आहे, त्याला एक फोटो पाठवतोय गवताचा. काय नाव आहे याचं, भारी नाव आहे. नाही हो ना, ते नाव अवघडच आहे त्याचं, कळतच नाही लवकर. त्याला आहे ना दांडीच नाही गवताला, नुसता पाला आहे.
हा दांडी उगा मग नंतर लय दिवस ठेवल्यावर दांडी आहे.
हा या.
तीन महिन्यात दांडी नाही येत त्याची लवकर.
हा
तीन महिन्यात नाही येत दांडी त्याची. आता हे तीन महिन्याचं गवत आहे, दांडी नाही येत.
हा
ते सहा सात महिन्याचं आहे ना, त्याला दांडी आलेली आहे. आणि ते आपलं हे कोणतं आहे ते बाहुबली लाल गवात.
बाहुबली.
लाईट बिल आहे बा, कुठं पडलंय बाबा? काय बाबा
बाबाला आजी घालावं लागेल.
किती?
फेकून देतो मस्त.
अयो लय लाईट बिल. नको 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 नको. तर चला भाऊ, आता हे सकाळी तुम्हाला म्हणलं होतं ना वांग्याचे झाड आपल्याला छाटून घ्यायचेत, तेच आता छाटायला चालू करतो मी. हा कोयता बी आणलाय, इथं स्टँड आहे, कोयता आहे, स्टँडवर मोबाईल लावतो आणि घेतो टपाटपा सगळे छाटून आता. चला भाऊ, आता इकडचे तीन बेड आहेत ना त्यातले छाटलेत आपण. आता बाबा नाळ्या गोळा करून राहिले तिकडं, आता इकडचे छाटायचेत, बाकी मग गोळा करून दिले ठेवून. इकडे जाऊ आपण रोटा मारायला येऊ ना पासमध्ये, तेव्हा इकडे बी रोटा मारून टाकू मग सगळा. गच पण खाली लय झालंय, त्याच्यामुळे लयच हे दिसू राहिलं इथे. इथं बी रोटा सगळं मारावं लागेल नीट. हे हे बिया कधी येत्यान बाबा याला?
हा
याला बिया कधी येत्यान? आ लय दिवस लागते ना.
गेला होय. हा बोल हा.
हे तुटन आता हे सगळं, हे सगळा भोगा होऊन जाईन याचा. चला भो, झाले आता इथलचे सगळे कापून. आता आहे ना फक्त गोळा करून टाकून द्यायचेत. एक लाईन राहिली तशी, पण आधी सगळं हेच आहे घास, त्यो मुरघास. कोणता घास त्यो? घोडे घास. घोडे घासच ना, दुसरंच नाव आहे, काय माहिती त्याचं काय नाव आहे. चला आता हे घेतो कापून टपाटपा, मग मग एक सगळं गोळा करून या बांधावर दिन टाकून, तिकडचं तिकडचं दिन टाकून ओके मध्ये मग झालं. मग नंतर जाऊ, मग वेळ भेटन का हे मारायला आलो की इथं रोटा, मी इकडं सगळा रोटा मारून देईन मस्तपैकी. काय झालं आता बघ कसे भांडणं खेळत आहेत. अरे ए ए काय झालं तुला? हा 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 बसा शांत शांत बसायचं. पुढून आता आबळ भरलंय, काय होतंय काय माहिती, येतो काय पाऊस येऊ. चला आता झालंय, चाललो आता मी घरी. बापरे काय आबळ आलंय बाबा हे.
बाबा, आपलं सोलरचं काय आहे? आता लय झंझट झाली आपल्याला.
काय झालं?
आता त्याचं बी आलंय,
कोणाच? हा
त्याचं बी आलं आणि आपण तिघच लाईटीला राहिलो. आता लाईट लाईटीच लय प्रॉब्लेम झालाय. लाईट रात्रभर नव्हती. मी आता फोन लावला होता तर ते म्हणते ना सामान आलंय पण स्ट्रक्चर नाही आलं त्याचं अजून.
हा हा
जे उभं करतात का त्या खांबावर, ते खांब नाही आलं.
हा
मग ते हे करा करावं लागन, ते एक महिनाभर लागन आणि असं तसं. आता काय करावं मला तर काही कळा ना भाऊ.
मग कुठं आहे ते?
ते म्हणे इथं शेवगावला असन, बाकी सगळं सामान फक्त स्ट्रक्चर नाही म्हणे त्याचं.
हे कोण होते?
कोण? राजू दादा. आता काय करावं काय मला तर काही कळा ना बाबा. एक तर सोलर <clears throat> आता आहे ना आसपास सगळेचे आलेत आणि डीपीत आहे ना आपलंच वांदा झालंय. आता लाईट नसले की आपल्यालाच प्रॉब्लेम येणार आता. चला बघू आता काहीतरी, मी त्याला फोन लावून बघतो, कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट करतो थोडेफार, त्याशिवाय तर येणार नाही ते असं मला वाटायला लागलंय. सगळं झालंय बरं का आपलं सर्वे बिर्वे सगळं, फक्त आता माल यायचा आहे घरी. काय भाऊ काय खूप ते झाले डोक्याला आता हे, मला तर काही कळा ना भाऊ. सगळं आलंय बरं का तिथं सोलरचं. आता फोन लावला होता ना, सगळं आलंय सोलरचं. सोलर आहे, मोटर असन, सगळं असन, फक्त ते म्हणतो स्ट्रक्चर नाही त्याचं उभा करायचं. त्याला परत फोन लावून म्हणावं काय ते बाकीचे ते पाठवून स्ट्रक्चर येईन तेव्हा येईन मग. हा काय पडलं?
अरे पडलं भाऊ.
अरे देवा, कुठं महिनाभर थांबा, बघू आता महिनाभराने काय होतंय.
पटकन पडलं. महिनाभर.
हा अजून महिनाभर. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये Pranit Pawar Vlogमध्ये. Tata, bye bye. येतायचा पाऊस अचानकच चालू झाला भाऊ, होतं गेला का बाजरी? अचानकच चालू झाला भाऊ पाऊस. काय पाऊस आहे. चला भाऊ गाडी आत घ्यावा लागेल. गाडी पण आत लावली आता. पळाल्या गौरी मॅडम तर बघा तिकडं कोंबड्याच्या ह्याच्यात जाऊन बसले बाबा गौरी. कुठे आहे आबळ? हा तेच आलं बरोबर आहे. इकडं तुम्हाला जे दाखवलं होतं मी तेच आलं बरोबर. चला ना थोड्या वेळ आता ये मग जाईल. <laughs> काय पाऊस आहे बाबा.